माननीय शरद पवार साहेबांनी परवाच वक्तव्य केलेलं की ज्या त्या स्थानिक परिस्थितीचा विचार करून या संदर्भातले दर निश्चित करण्यास काही हरकत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरुवातीपासून हेच सांगितलेलं आहे. या सर्वांचाच विचार करून आम्ही या निष्कर्षापर्यंत पोहोचलो आहे की पहिली उचल आता 2500 रुपये ही मल्टी स्टेट साखर कारखाने देण्यास तयार आहेत, उत्सुक आहेत आणि त्याचबरोबर काही जवळपास सर्व कारखाने हे 2500 रुपये देतील. ज्या कारखान्यांची परिस्थिती आणि रिकव्हरी यांचा फरक आहे, जे कारखान्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे ते कारखाने वेगळा विचार करू शकतात.
माझा शेतकऱ्यांना एवढाच सल्ला असेल की त्यांनी अजून जरा कळ काढावी आणि ऊसाचं अडवायचं काय प्रश्नच नाही, परंतु ऊसाचं मार्केटिंग करायला शिकावं. आता खरी स्पर्धा सुरू होणार आहे आणि जो जास्त उचल देईल त्यांना ऊस पुरवावा. ज्यांना अजूनही थांबायची तयारी आहे त्यांना अजून आकर्षक चांगला दर मिळेल, कारण आता कुठं स्पर्धेला सुरुवात झाली.
हम ये शुगर फैक्ट्री वालों को सुनाते हैं और जयंत पाटिल को, आपका कोई यहाँ इतना दर देने से समाधान निकलता है और किसानों का रक्तपात होता नहीं, तो हम ये andolan अभी उस भाववाढ के andolan हम थोड़े दिन के लिए स्थगित करते हैं।